देश बचाओ. ईव्हीएम हटाओ, देश बचाओ. ईव्हीएम हटाओ, देश बचाओ. ईव्हीएम हटाओ, देश बचाओ. ईव्हीएम हटाओ, देश बचाओ. ईव्हीएम.
जिल्हाधिकारी कार्यालय येथे ईव्हीएम हटाव देश बचाव आंदोलन वकील बांधवांच्या वतीने संपन्न. जिल्हाधिकारी कार्यालय येथे दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी एक वाजल्याच्या दरम्यान ईव्हीएम हटाव देश बचाव आंदोलन संपन्न झाले. या आंदोलनादरम्यान ईव्हीएम हटाव अशा घोषणा देण्यात आल्या असून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले असून यावेळी अं, वकील बांधवांच्या वतीने त्यांची प्रतिक्रियाही नोंदवण्यात आली आहे. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
आम्ही दिल्लीच्या जंतर मंतर मैदानावर आमचे वकील बंधू आणि सगळेच आमचे देशातले वकील बंधू वारंवार इलेक्शन कमिशन पुढे सांगत सांगतायत की ई व्ही एम मशीन या हॅक होऊ शकतात आणि ई व्ही एम मशीनमध्ये एका पर्टिक्युलर पक्षालाच वोट जाण्याची टेक्निकल व्यवस्था केलेली आहे आणि याला विरोध म्हणून आमचे वकील बंधू भानुप्रताप सिंग हे तिथे आंदोलनाला बसले होते. त्यांच्या समर्थनार्थ आमचे वकील बंधू बीडचे जे जागरूक आहेत, या सगळ्यांनी आम्ही आज कलेक्टर ऑफिसमध्ये जिल्हाधिकारी मॅडमला निवेदन दिले आणि आंदोलनातून घोषणा अ, दिलेल्या आहेत की ई व्ही एम हटाव देश बचाव, ई व्ही एम हटाव लोकशाही बचाव. कारण ज्या पद्धतीनं देशामध्ये निवडणूक नि- अ, जे अधिकारी आहेत किंवा जे निवडणूक आयुक्त आहेत, कमिशन आहे, हे स्वायत्त संस्था असून, ॲटोनॉमस संस्था असून सुद्धा ती जी या केंद्र सरकारच्या दावणीला बांधली गेलेली आहे आणि त्याला विरोध म्हणून आणि ई व्ही एम मशीनमध्ये ज्या प्रकारे अ, सगळं टेक्निकली त्यांच्या बाजूनी करून फक्त एका पर्टिक्युलर पक्षालाच मतदान करण्याची जी काही पद्धती आहे आपल्या देशामध्ये दोन हजार चौदा पासून दोन हजार एकोणीस सगळं पाहिलेलं आहे आपण, याला विरोध म्हणून आमचे सगळे वकील बंधू आज निदर्शनं केले. त्यांनी कलेक्टर मॅडमला आम्ही निवेदन दिलंय आणि त्या निवेदनामार्फत आम्ही कलेक्टर मॅडमला सुचवलंय की आमची ही भावना केंद्र सरकारला कळवा, निवडणूक आयुक्तांना कळवा आणि ई व्ही एम मशीनला आमचा विरोध आहे, बॅलेट पेपरवर मतदान करा. ईव्हीएम हटाओ, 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 ईव्हीएम हटाओ.